श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बऱ्याच लोकांना आपण असं म्हणताना बघतो की मी पुष्कळ साधना करतो, पुष्कळ सेवा करतो, पुष्कळ पूजा करतो, पुष्कळ देवदेव करतो, परंतु देव मला कधीच यश देत नाही. माझं काय चुकतं नक्की हेच कळत नाही. पण बऱ्याच वेळा देवपूजा करताना आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका होत असतात आणि या चुकांमुळे आपल्याला आपल्या पूजेचं फळ जे आहे ते मिळत नाही. तर या चुका कोणत्या आहेत आणि ज्या तुम्हाला जर माहीत नसतील तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा या गोष्टी माहीत होतील आणि त्या चुका आपल्या हातून परत होणार नाही. तर सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा तुम्ही देवपूजा करता त्यावेळी आपण आंघोळ केलेली असावी, म्हणजे सकाळची आंघोळ झाल्याशिवाय आपण देवपूजा करू नये. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही संध्याकाळचा दिवे लागण्याच्या वेळी दिवे लावता, देवांची पूजा करता किंवा इतर कोणतीही सेवा तुम्हाला करायची असेल त्यासाठी तुम्ही आंघोळ नाही केली तरी चालेल, म्हणजे संध्याकाळच्या वेळी, पण तुम्हाला त्यावेळी हातपाय तोंड स्वच्छ धुणं फार महत्त्वाचं आहे. सकाळची पूजा करताना आंघोळ करूनच करावी आणि संध्याकाळची कोणतीही सेवा करत असाल तर ती सेवा करताना तोंड हातपाय धुवूनच त्या सेवेला सुरुवात करावी किंवा अगदी दिवा लावायचा असेल तरीसुद्धा आपण तोंड हातपाय धुतलेलं हवं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जेव्हा देवपूजेला बसता मग अगदी साधा तुम्ही दिवाही लावायला बसत असाल तर अशा वेळी तुम्ही खाली आसन घेतलं पाहिजे. सेवेसाठी सुद्धा तुम्ही खाली आसन घेतलं पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही सेवा करण्यासाठी खाली आसन घेऊन बसता तेव्हा ती पूजा जमिनीला समर्पित न होता ती देवतांना समर्पित होते आणि याच्यामुळे आसनावरती बसूनच आपण कोणतीही सेवा असेल, पूजा असेल ती केली पाहिजे. उभ्या उभ्या कोणतीही पूजा करू नये. त्याचबरोबर 3 नंबरची गोष्ट आहे की आपलं पूजाघर जे असतं तर ते कधीही आपल्या बरोबरीने नसावं. देवांची जागा जी आहे ती आपल्या वरती असते, म्हणजे देव जे असतात ते आपल्यापेक्षा मोठे असतात, ते अतुलनीय असतात, आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ असतात आणि म्हणूनच आपण आपल्या स्तरावरती त्यांना ठेवू नये, त्यांना खालच्या स्तरावरती ठेवू नये. तर त्यांना आपल्याला आपलं जे देवघर बनवतो आपण त्यावेळी ते थोडंसं हाईटवरती बनवावं किंवा त्याला थोडीशी हाईट असावी, पण ते जमिनीला स्पर्श होईल अशा पद्धतीने असावं. म्हणजे टांगलेलं देवघर नसावं, पण अगदीच जमिनीवरती देवघर आहे आणि त्याच्याच शेजारी अगदी तुमचा सोफा वगैरे आहे आणि तुम्ही वरती सोफ्यावरती बसता आणि आपले देव जे आहेत ते खाली होतात, म्हणजे खाली असतात, अशा पद्धतीने आपलं देवघर असू नये. याशिवाय पूजा घरामध्ये देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी आपलं तोंड उत्तर किंवा मग पूर्वेकडे होईल अशाच पद्धतीने असावं. घरी किंवा कोणत्याही मंदिरामध्ये पूजा पूर्ण केल्यानंतर देवांना प्रार्थना करावी, आपल्या चुकीबद्दल आपण त्यांची माफी मागावी. याद्वारे आपण ज्या काही कळत न कळत किंवा जाणून बुजून आपल्याकडून ज्या काही चुका होतात, न कळतेपणाने ज्या काही चुका होतात तर त्या चुकांना देव माफी करतात. त्याच्यामुळे कोणतीही पूजा सेवा झाल्यानंतर देवतांची माफी मागणं तितकंच महत्त्वाचं आहे.
पूजेची खोली जी आहे ती नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यातच असावी. घरात कोणत्याही एकाही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती ही 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर बसवू नका. पण हां, आता बऱ्याच जणांचे 2 बेडरूम असतील आणि अशावेळी तुम्ही जर त्या बेडरूममध्ये झोपत नसाल तर अशावेळी तुम्ही देवघर बेडरूममध्ये नक्की ठेवू शकता. आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली जी आहे ती पडद्याने झाकून घ्यावी आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहे. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रेसुद्धा आपल्याला ठेवायचे असतात. असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ आपल्याला मिळत नाही. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरामध्ये किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख किंवा मग घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीमध्ये त्यांना जागं करणं योग्य मानलं जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा किंवा शंख वाजवू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणं हे अनिवार्य आहे. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. आपल्या मंदिरामध्ये किंवा मग पूजागृहामध्ये कधीही नग्न मूर्ती ठेवू नये. देवांसाठी कपडे शिवणे, आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ते बाजारातून घेऊ शकता. जसं की बाळकृष्ण आहेत तर त्यांची मूर्ती जी आहे ती कधीही नग्न ठेवू नये, तर त्यांना नेहमी आपण वस्त्र जे आहे ते परिधान करायला हवेत. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून आपण कपडे घालावेत. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्य मानली जाते किंवा केलीच पाहिजे. रोज पूजा करताना या 5 देवतांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. तुम्ही कोणत्या देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते.
श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती सफल होत नाही किंवा त्या पूजेपासून आपल्याला फळ प्राप्त होत नाही. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे म्हटले जाते की डोके न झाकता म्हणजे पदर न घेता किंवा ओढणी किंवा टोपी न घेता तुम्ही जर पूजा करत असाल तर त्या पूजेचं फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणं म्हणजे देवाप्रती श्रद्धा दर्शवत असतं. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. त्याचबरोबर पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारणेही देण्यात आली आहेत. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोकं हे झाकलंच पाहिजे. एका हाताने नमस्कार कधीही करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडूनच नमस्कार करावा. जेव्हा आपण मंदिरात पूजा करण्यासाठी जातो, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खायचा असतो. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तरीच चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचं प्रतीक आहे. देवळात गेल्यावर एकदा घंटा ही वाजलीच पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवतांपर्यंत पोहोचत असतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा ही वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होते. तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या आपण सर्वांनी लक्षात ठेवायला हव्यात. त्याचबरोबर जेव्हा आपण एक दिव्याने दुसरा दिवा लावतो तेव्हासुद्धा हे योग्य मानलं जात नाही. एका दिव्याने दुसरा दिवा कधीच लावायचा नसतो. तुम्ही काडेपेटीचा वापर नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने देवपूजा करताना किंवा मंदिरात गेल्यानंतर काही अशा चुका आहेत, काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या हातून घडू नयेत. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.